या बोटी बघितल्यानंतर मित्रांनो खरंच असं वाटतंय की आपण वाराणसी Paul cha ladka Ganpati या ठिकाणी. चला तर ह्या गणेशोत्सवामध्ये ह्या पॉलच्या लाडके गणपतीची सजावट बघूया आणि गणेश उत्सवातली सजावट काय असते हे ह्या व्हिडिओमधून अनुभवूया.
ठीक आहे, आमच्या कोल्हापूर.
हा जो आहे आपल्या पॉलचा लाडका गणपती, खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि ती गंगा घाटावर बसून एका बोटीला ओढते आहे असं हे दृश्य आहे. तुम्हाला हे बघून कुठेही असं वाटणार नाही की आपण ह्या चित्रात बघत आहोत. तुम्हाला असं वाटेल की आपण गंगा घाटला चाललेलो आहोत. हुबेहूब तुम्हाला गंगा घाट सारखं या ठिकाणी पाहायला मिळेल. ह्या ठिकाणी बघितलं मित्रांनो, तुम्हाला इकडे दिसेल हे बघा जलासन घाट.
तुम्हाला ह्यातून दाखवण्यात आलंय. आणि एकदम बारकाईने बघितलं तर चितेची राख सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. इतकं बारकाईने निरीक्षण गंगा घाटचं करून प्रत्यक्षात हा उतरवलेला आहे. पुढे बघाल, इकडे बघा, आणि हा जो कचरा आहे तो सर्व कचरा बोटीतून घेऊन जातानाचं हे दृश्य आहे. हे बघा, इकडे नमामी गंगे. बरोबर दशाश्वमेध दशाश्वमेध घाट दिसतोय आणि इकडे तुम्हाला हा पॉलचा आपला लाडका गणपती. आणि हे प्रदूषण मुक्त असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आणि खाली जे आहे तुम्हाला इकडे सगळं घाट दिसेल आणि ह्याच्यामध्ये ही मच्छी पण आहे, म्हणजेच फिश तुम्हाला.
वाटलं ना, खरोखर सांग सांगायचा उद्देश म्हणजे हे जे करायला त्यांची मेहनत लागली, कष्ट लागलं, खरोखर त्यांच्या हे म्हणजे बोलण्यासारखं काही असं हे वाटत नाही की त्यांनी असं इतकं मेहनत करून बनवले आहे.
हा, आवडले का तुम्हाला?
खूप खूपच मस्तच. मी पहिल्यांदाच बघितलं. मी इथं जवळच राहते आहे, पण मी पहिल्यांदाच बघितलं.
काय वाराणसीला आल्यासारखं वाटतंय की नाही?
इतकं सुंदर, हा, इतकं सुंदर वाटलं ना, मस्त.
मस्त.
त्यांच्या मेहनतीला आणि तुमच्या ह्याला की चला.
हा, आणि मित्रांनो, ह्यामध्ये एकही प्लास्टिकचा वापर न करता प्रदूषण मुक्त असं हे आरास तुम्हाला पाहायला मिळेल. या बोटी बघितल्यानंतर मित्रांनो खरंच असं वाटतंय की आपण वाराणसीत आलोत की काय. हा जो पॉल आहे आपला मित्र, हा दरवर्षी हे फर्स्ट प्राइज मारत असतो. तुम्ही बघाल ह्याच्यामध्ये खूप सारे ट्रॉफीज तुम्हाला इकडे पाहायला भेटतील. बाप्पा माझा घरगुती गणेशोत्सव स्पर्धा दोन हजार एकवीस, त्यानंतर असे सगळे प्राइज त्याला फर्स्ट प्राइज मिळालेले तुम्हाला इकडे पाहायला भेटतील. मित्रांनो, हे होतं Paul cha ladka Ganpati Pratiksha Nagar येथील घरामध्ये बसवलेल्या गणपतीची सजावट. मित्रांनो, हे दृश्य बघितल्यानंतर खरोखर असं वाटतंय की आपण आज गंगा घाट म्हणजेच वाराणसी येथे आलेलंच दृश्य आपल्या डोळ्यासमोर येतं. खूपच छान अशा आरास आहे आणि खूप सारी मेहनत आहे. मित्रांनो, हे बनवण्यासाठी आपल्या मित्राला कमीत कमी दीड महिन्याचा कालावधी लागला आणि ह्या कालावधीमधून त्याने खूप अभ्यासपूर्वक एक एक गोष्ट वाराणसी या किनाऱ्यावरची टिपलेली आहे. सुंदर असं दृश्य आणि सुंदर असा गणपती. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.